नागपूर जिल्ह्यातील Kamptee बस स्टेशन परिसरातील किराणा दुकानाचे शटर वाकवून नगद रोख रक्कम आणि सिगरेटचे पॅकेट्स चोरी करून नेल्याची गंभीर घटना घडली आहे. तर याच पोलीस स्टेशन हद्दीतील येणाऱ्या रनाळा येथे असलेल्या नाग मंदिराचं कुलूप तोडून चोरी करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना उघडकीस आली आहे. बस स्टेशन परिसर मध्यवस्तीत असलेल्या रात्री उशिरापर्यंत बऱ्यापैकी वर्दळ असते. पोलिसांची गस्ती पथकेही फिरत असतात. तरीही दुकान फोडण्याची घटना घडल्याने चोरट्यांची हिंमत वाढल्याचे दिसत आहे. NavinKamptee Police स्टेशन हद्दीत येणाऱ्या बस स्टेशन परिसरात रमेश किराणा स्टोअर नावाने किराणा दुकान आहे. दिनांक पंचवीस मार्च मंगळवारी रात्री दुकानाचे शटर बंद करून दुकान चालक पंकज चावला आपल्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी दुकान उघडण्याकरिता आले असता दुकानाचे कुलूप तोडलेले दिसले. आपल्या दुकानात चोरी झाल्याचं लक्षात येताच पंकजने पोलिसांना घटनेची माहिती दिली. पोलिसांना माहिती मिळताच पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी दाखल होत घटनेचा पंचनामा करून फिर्यादीच्या दिलेल्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल केला आहे. तर पुढील तपास पोलीस करत आहे. या घटनेमध्ये दुकानात ठेवलेले अंदाजे पंधरा हजार रुपये नगद आणि सिगरेटचे पॅकेट चोरट्याने लंपास केले आहे.